आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
वसंतदादा पाटील मराठी शाळेत संगणक कक्षाचे उद्घाटन श्री शैलेशदादा देशपांडे यांच्या शुभहस्ते संपन्न. शास्त्री चौक, मिरज येथील वसंतदादा पाटील मराठी शाळेत संगणक कक्ष इंग्रजी शिका या अभिनव स्तुत्य उपक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. त्याप्रसंगी मिरज विद्या समितीचे अध्यक्ष श्री शैलेशदादा देशपांडे, पर्यवेक्षिका सौ समेधाताई देशपांडे, ज्येष्ठ संचालक ग्रामोपाध्य बुवा, प्रसिद्ध उद्योजक हेमंत लांडगे यांच्या शुभ हस्ते संगणक कक्ष चला इंग्रजी शिकूया या स्तुत्य उपक्रमाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक मारुती संकपाळ सर यांनी मानले. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.